मी Swal या कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण आलो आहोत गंगापूर तालुक्यातील नरहरी गावामध्ये मस्के सरांच्या प्लॉटवरती. तर मस्के सरांनी आपल्या Swal कंपनीचं Oxofon हे प्रोडक्ट वापरलं, तर चला जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपला ॲड्रेस?
नराय रांजणगाव, तालुका गंगापूर. रोपात तण खूप झाला होता, त्याच्यामुळे आपण कोणतं औषध मारावं बा, मार्केटमध्ये खूप औषध आहे, त्याच्यामुळे कोणतं मारावं आणि वातावरण धुळीचं वातावरण असल्यामुळे रोप पण खराब नाही झालं पाहिजे, त्याच्यामुळे आम्ही विचार करीत होतो. आणि त्यात मग आम्ही हे Oxofon हे औषध आणलं आणि 21 दिवसानंतर हे औषध मारलं. त्या औषधाचा आज रिझल्ट तुम्ही आता पाहू शकता. ते तण सगळं गेलेलं आहे आणि रोप जशी परिस्थिती होती पहिली तसंच रोप आज आहे.
याचा अर्थ एकंदरीत का तुमचं सगळं तण सगळं गेलं आणि
हो, 95% तण गेलेलं आहे असणार आता.
तुमच्या रोपाला काही इफेक्ट वगैरे?
नाही, रोपाला काहीच उपयोग नाही, रोप पूर्ण आहे. आता रोपाचं वातावरणच एवढं आहे का रोप बसू राहिलं, याच्यात काही फरक नाही, रोप आहे तसंच आहे.
पिवळसरपणा वगैरे काही?
नाही, काहीच नाही, काहीच नाही, रोप व्यवस्थित आहे.
धन्यवाद सर.